हॅलो फ्रेंड्स, आज आपण जी रेसिपी बनवणार आहोत ती आहे hundred percent natural tomato sauce. आणि हा टोमॅटो सॉस ही बाजारामध्ये मिळतो त्याच पद्धतीचं बनणार आहे. इथून पुढे बाजारातील हार्मफुल सॉसेस आणण्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी एकदम नॅचरल असा टोमॅटो सॉस बनवू शकता आणि घरातले लहान मोठे सुद्धा अगदी आवडीने तो खातील. टोमॅटो सॉसची टेस्ट, कन्सिस्टन्सी व थिकनेस अगदी बाजारसारखीच होणार आहे. चला तर पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर Annapurne Sadapurne Deep's Kitchen तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा homemade hundred percent natural tomato sauce बनवण्यासाठी इथे आपण जवळजवळ एक किलो टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो सॉस बनवण्यासाठी अशा प्रकारे लालसर टोमॅटो घ्यायचे आहेत. जर आपण कच्चे टोमॅटो घेतले तर त्यामध्ये आंबटपणा जास्त असतो, त्यामुळे आपल्याला जास्त साखर घालावी लागते आणि टोमॅटो सॉसचा कलरसुद्धा हवा तसा येत नाही. टोमॅटो स्वच्छ धुवून त्याचे अशा प्रकारे आपण बारीक काप करून घेणार आहोत. टोमॅटो कापताना तुम्ही जेवढं बारीक काप कराल तेवढे ते लवकर शिजतील. अशा प्रकारे सर्व टोमॅटो मी कापून घेतलेले आहेत. टोमॅटो सॉसमध्ये घालण्यासाठी इथे आपण एक मीडियम साईजचा कांदा कापून घेतलेला आहे. दहा ते बारा लसूण पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. साधारणतः अर्धा इंच अद्रक आपण इथे बारीक कापून घेतलेला आहे. हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण याची अशी पेस्ट करून घेणार आहोत. ही पेस्ट आपण पाणी न घालता करून घेतलेली आहे. यानंतर आपण पॅन घेतलेला आहे, तो आपण गॅसच्या लो फ्लेमवर ठेवलेला आहे. त्यामध्ये आपण थोडासा तेजपत्ता, तीन ते चार मिरे, तीन ते चार लवंग व थोडीशी दालचिनी यामध्ये घालणार आहोत. दोन ते तीन मिनिटं हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. खडा मसाल्यांचा सुगंध यायला लागल्यानंतर आपण यामध्ये बारीक कापलेले टोमॅटो घालणार आहोत. यामध्ये लगेचच आपण कांदा, अद्रक व लसूण याची बारीक केलेली पेस्ट घालणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपण यामध्ये एक टीस्पून मीठ घालणार आहोत. मीठ सुद्धा व्यवस्थित मिक्स केल्यानंतर गॅसची फ्लेम आपण हाय करणार आहोत व यावर झाकण ठेवायचे आहे. झाकण ठेवल्यामुळे टोमॅटो अगदी लवकर मऊ पडतात व कांदा टोमॅटोची पेस्ट सुद्धा त्यामध्ये व्यवस्थित मिक्स होते. टोमॅटो शिजताना पाणी सोडते, त्यामध्येच ते टोमॅटो आता व्यवस्थित शिजले जातील. थोड्या वेळाने पाणी आटल्यानंतर आपण गॅसची फ्लेम लो करणार आहोत. झाकण काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता टोमॅटो अगदी छान सॉफ्ट झालेले आहेत व व्यवस्थित शिजले आहेत. आता आपण हे टोमॅटो थंड करून घेणार आहोत. सर्व टोमॅटो थंड झालेले आहेत. थंड झालेले टोमॅटो आपण मिक्सर जारमध्ये काढून घेतलेले आहेत. मिक्सर जारला व्यवस्थित झाकण लावून आपण पल्स मोडवर हे व्यवस्थित बारीक फिरून घेणार आहोत. यानंतर भांड्यावर एक चाळण ठेवून आपण ही बारीक केलेली टोमॅटो पेस्ट यामधून गाळून घेणार आहोत. इथे मी पुरणाची चाळण जी असते ती वापरलेली आहे. चमच्याने अशा प्रकारे फिरवत व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. गाळून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्याला एक फाईन पेस्ट मिळते व टोमॅटोच्या बिया सर्व चाळणीमध्ये राहतात. तुम्ही बघू शकता गाळून घेतल्यामुळे अगदी परफेक्ट आपल्याला सॉसचं टेक्स्चर मिळालेलं आहे.
आता आपण ही बारीक केलेली टोमॅटो प्युरी पॅनमध्ये घालणार आहोत. यावेळी गॅसची फ्लेम आपण लो ठेवणार आहोत. आता आपण यामध्ये मसाले ॲड करणार आहोत, त्यामुळे अगदी परफेक्ट आपल्याला टोमॅटो सॉसची चव मिळेल. यामध्ये आपण एक टेबलस्पून जिरे पावडर घालणार आहोत. त्यासोबतच एक टीस्पून आपण यामध्ये गरम मसाला घालणार आहोत. जर तुम्हाला लहान मुलांसाठी स्पेशली हे बनवायचं असेल तर तुम्ही यामध्ये गरम मसाला नाही घातला तरी चालेल, कारण गरम मसाल्यामुळे याला थोडा स्पायसी टेक्स्चर येतो. यामध्ये आता आपण एक टीस्पून काश्मीरी लाल मिर्च घालणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये आता आपण एक कप साखर घालणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. साखर घातल्यामुळे सॉसला गोडव्यासोबत घट्टपणा सुद्धा येतो. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आपला टोमॅटो सॉस बनवून तयार आहे. आता सॉसचा टिकाऊपणा वाढवण्यासाठी आपण यामध्ये एक टीस्पून व्हिनेगर घालणार आहोत. हा सॉस जर तुम्हाला महिन्याभरापेक्षा जास्त टिकवायचा असेल तर यामध्ये तुम्ही सोडियम बेन्झोएट ॲड करू शकता, ज्यामुळे याचा टिकाऊपणा अजून वाढतो. परफेक्ट सॉस बनला आहे हे चेक करण्यासाठी अशा प्रकारे थोडासा सॉस प्लेटवर टाकला असता त्यातून अजिबात पाणी निचरत नाहीये, याचा अर्थ आपला सॉस परफेक्ट बनला आहे. त्यासोबतच या सॉसची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, अगदी परफेक्ट कलर, टेक्स्चर आणि टेस्ट बनलेली आहे. थंड झाल्यानंतर हा टोमॅटो सॉस आपण काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहोत. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर हा टोमॅटो सॉस तुम्ही महिनाभर अगदी निवांत वापरू शकता. तुम्हाला हा टेस्टी, हेल्दी आणि नॅचरली बनवलेला टोमॅटो सॉस आवडला तर नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Annapurne Sadapurne Deep's Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.